तर एकीकडे अब्दुल सत्तार यांनी आपली नाराजी जाहीर केली असतानाच आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Ashok Chavan हे देखील तिकीट वाटपावरून नाराज असल्याची चर्चा सुरू झाली आहे. एवढंच नाही तर चव्हाण राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याची एक Audio clip Viral झाली आहे. Chandrapur मधून Congress ने विनायक बांगडे यांना उमेदवारी दिल्याने Ashok Chavan नाराज असल्याचं या Audio clipमधून दिसतंय. Congress प्रदेशाध्यक्ष खासदार Ashok Chavan यांना Chandrapur कार्यकर्त्यानं फोन केला होता आणि फोनवरील संभाषण सोशल मीडियावरती Viral झालंय. Congress पक्षामध्ये मुकुल वासनिक यांची चलती असल्याची बाब Ashok Chavan यांच्या कार्यकर्त्याला सांगतायत आणि बंडखोर शिवसेना आमदार धानोरकर यांना तिकीट देण्यासाठी आपण अनुकूल असल्याचं मत आपण स्वतः राजीनामा देण्याच्या मनस्थितीत असल्याची क्लिपमधून या ठिकाणी स्पष्ट केलंय. मात्र या Audio clipची सत्यता जय महाराष्ट्रने अद्याप तपासली नाहीये.
Hello, good morning sir.
कोण बोलतोय?
Chandrapur वरून बोलून राहिलो सर, राजूरकर सर.
हा बोला.
क- विनायक बांगडेला तिकीट झाली सर जाहीर.
तर काय
सर आपला कॅन्डिडेट शुअर आहे ना सर? Maharashtra मध्ये अशी एकही जागा नाही सर, Chandrapur मध्ये शुअर आहे ना सर?
अहो तुम्ही जे म्हणताय तिकडे मुकुल वासनिकांशी बोलून घ्या, माझ्याकडून पूर्ण समर्थन आहे, पण काही त्या लोकांना समजत नाही.
साहेब साहेब आम्ही पूर्ण साहेब मी म्हणून नाही सर, विनायक बांगडे दीपक
मी तुमच्या बरोबर आहे, मी मी तुमच्या मी तुमच्या बरोबर आहे या सगळ्या विषयामध्ये, समजून घ्या.
मुकुल वासनिक काहीच नाही सर, तुमच्या पुढे काहीच नाही सर. तुम्ही पूर्ण Maharashtra सांभाळता सर. मुकुल वासनिक
हो पण ना प्रॉब्लेम माझ्या इथे कोणी ऐकायला तयार नाही, खूप प्रयत्न केला, मी सुद्धा राजीनामा द्यायच्या मनस्थितीमध्ये आहे. जरा बोलून घ्या तिकडे वासनिकांना, सांगून द्या
साहेब खूप परेशान आहे साहेब. तो शीट क्लिअर आहे ना साहेब, यांना जड जाते काय जाते माहित नाही साहेब.
मला मला तुम्ही जरा बोला, आमची बाजू मांडा. वडेट्टीवारला सांगा बाजू मांडायला नाही वडेट्टीवार
वडेट्टीवार साहेब उसेंडीच्या आता मागे लागले, काहीच नाही. ते आता उसेंडीला तो या सीटचा फायदा सर उसेंडी साहेबांना आहे ना आणि माणिकराव ठाकरेंना सुद्धा आहे.
तुम्ही जरा बोलून घ्या ना या विषयावर.
आम्ही काय बोलणार सर, साधारण कार्यकर्ते सर. आम्हाला काही सुभाष भाऊनी सांगितलं नाही, नाही आम्हाला वडेट्टीवारनं सांगितली. आमच्या मनातली तळमळ आहे साहेब.
तुमची आणि माझं मत सारखं आहे, पण करू काही ते कोणी माझं ऐकत नाही अशी परिस्थिती आहे.
नाही सर, तुम्ही Maharashtra एवढे सर मोठे पदावर आहेत ना सर.
जे करायचं बोललं पाहिजे. मला
आता काय सर, काय करणार आहे सर, तेवढी मोठी शीट सर जाणार ना सर कामातून.
त्या बांग त्या बांगड्याला सांगा की मी बेटा बांगड्याला भेटून सांगायला म्हणतो बांगड्याला.
करा सर, सांगून काही फायदा नाही ना सर. त्यांना समजायला पाहिजे, तिकीटच नव्हते घ्यायला साहेब पाहिजे. एवढी मोठं खासदार क्षेत्र आहे साहेब.
तर आपण पाहिलेला आहे Ashok Chavan यांची सोशल मीडियावरती सध्या Viral होणारी Audio clip आता आपण ऐकलेली आहे. या संदर्भात बातचीत करण्यासाठी माझ्यासोबत फोनवरून जोडले गेलेले आहेत आमचे राजकीय संपादक आशिष जाधव. आशिष आशिष जाधव, काय सांगाल, Chandrapur मधून या ठिकाणी बागडेंना उमेदवारी दिल्यामुळे कुठेतरी Ashok Chavan नाराज असल्याचं बोललं जात आहे, काय सांगाल अधिक माहिती?
शैलजा, विनायक बांगडे हे तेली समाजाचे उमेदवार आहेत म्हणून त्यांना दिलं गेलं.
हम्म हम्म
जेव्हा उमेदवारी जाहीर झाली तेव्हा असं कार्यकर्त्यांना वाटलं, पण नंतर लक्षात आलं की काहीतरी घोळ झालेला आहे.
हम्म
जे इच्छुकांची यादी होती जी प्रदेश Congress ने दिल्लीमध्ये पाठवली होती त्यावर आता खुद्द प्रदेशाध्यक्ष Ashok Chavan नाराजी व्यक्त करतायत.
बर
एकूणच कार्यकर्त्यांमध्ये Chandrapur मध्ये नाराजी आहे.
हम्म
एक तर बाळू धानोरकर हे शिवसेनेचे आमदार होते, त्यांनी राजीनामा दिला होता, त्यांना Congress चं तिकीट मिळेल, किंवा विशाल मुत्तेमवार हे सुद्धा इच्छुक होते, त्यांना Congress चं तिकीट जाहीर झालं, अशी आधी अफवा पसरली आणि एकूणच घोळ जो झालेला आहे तो आता निस्तारता निस्तारता Congress च्या नाकी नऊ येत आहे.
हम्म
कारण कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र आहेत. जी Audio clip Viral झालेली आहे त्यामधून ते राजूरकर नावाचे जे Congress चे कार्यकर्ते आहेत ते Ashok Chavan यांच्याकडे आपलं रडगाणं गातायत आणि Ashok Chavan सुद्धा सांगतायत की मुकुल वासनिक जे दिल्लीमध्ये आहेत, सरचिटणीस आहेत, त्यांच्या हातात Congress ची काही तिकीटं आहेत, त्यांच्यामुळे हा घोळ झालेला आहे.
हम्म
एकूणच Congress मधली ही सुंदपसुंदी या निमित्तानं बाहेर आलेली आहे. पण काल ज्या पाच जागांसाठी Congress चे उमेदवार जाहीर झालेले आहेत त्यातले सुरेश तावरे हे भिवंडीचे जर का उमेदवार सोडले तर इतर चारही उमेदवार हे सक्षम उमेदवार नाही आहेत, हे कमजोर उमेदवार आहेत, त्या जागा गेल्याच जमा आहे असं Congress च्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना वाटतंय. तिथं जर का मग ते जालना असेल, औरंगाबाद असेल, Chandrapur असेल, अशा ठिकाणी जर का तुल्यबळ उमेदवार दिले गेले असते तर कदाचित तिथं लढत ही चुरशीची होऊ शकली असती. पण आता तसंही नाहीये आणि म्हणूनच एक मोठी नाराजी Congress मध्ये आलेला आहे. आणि हे दरवेळेस होतं. Congress मध्ये तिकीट वाटपाचा घोळ हा आजचा नाहीये. एवढ्या नेत्यांचे लागेबांधे आणि लॉबिंग इतकं वेगवेगळ्या स्तरावरती वेगवेगळ्या ठिकाणी असतं, त्यातून असा उमेदवार यादीचा घोळ होतो आणि तोच यंदाही झालेला आहे. Ashok Chavan पत्रकार परिषद घेत आहेत, ते आपल्या नाराजीवरती ते स्वतः नाराज आहेत, ते काही बोलतात का? त्याचबरोबर ही जी Audio clip Viral झालेली आहे त्यावर ते काय भाष्य करतात याविषयीची उत्सुकता आता कार्यकर्त्यांना अनेकांना लागलेली आहे.
नक्कीच धन्यवाद आशिष जाधव, तुम्ही आमच्याशी केलेल्या सविस्तर बातचीतीबद्दल.